मराठवाड्याचा अस्सल गावरान ठसका जर अनुभवायचा असेल तर गावाखेड्यात बनणारे हे भरीत तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बघतोय भरीत ही रेसिपी आणि भरीत ही रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदर अपलोड केलेली आहे, पण ती एका वेगळ्या प्रकारे मी तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअर केलेली होती आणि एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं देखील होतं की मी या प्रकारचे ना तीन भरीतचे प्रकार तुमच्याबरोबर शेअर करते, तर त्यातलाच हा दुसरा प्रकार आहे जो मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि या व्हिडिओला सुद्धा तुम्ही भरभरून असा प्रतिसाद द्या, तुमचे मत कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब देखील आपले चॅनल हे करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पारंपरिक अशा रेसिपीज पाहायला मिळतील. इथे बघू शकता जाळी ठेवलेली आहे आणि या जाळीवरती आपल्याला वांगे ना व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं आतपर्यंत वांग हे भाजलं जातं आणि नेहमी वांग ना देठापर्यंत असंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते खायला सुद्धा अप्रतिम असं लागतं. आणि जे भाजून झालेले वांगे आहेत ना ते आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे, म्हणजे त्यावरची जी साल आहे तर ती आपण बाजूला करून घेणार आहोत. आणि हे जे वांग आहे ना ते तीन ते चार पाण्याने व्यवस्थित पाण्याखाली आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जे खायला दाताखाली ते येणार नाही. इथे बघू शकता आपलं हे वांग ना सोलून झालेलं आहे. आता आपण आतून चेक करतो यामध्ये कीड अळी वगैरे तर नाही ना, तर याच्या चार फोडी करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित चारही बाजू आपल्याला त्या चेक करून घ्यायच्या आहेत, किंवा अळी वगैरे असेल तर ते आपल्याला आत्ताच कळेल. दोन्हीही वांगी व्यवस्थित आतल्या बाजूने आपल्याला ही चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर मी ही वांगी ना बत्त्याने कुटून घेणार आहे. तुम्हाला जर खलबत्त्यात करायचं असेल ना तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने प्लेटमध्येच या बत्त्याच्या साहाय्याने मी हे स्मॅश करून घेत आहे. इथे बघू शकता मस्त असं आपलं हे मॅश झालेलं आहे मिश्रण. आणि आता याला ना आपण तडका देणार आहोत. तर जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला मी साहित्य साहित्य ना सांगत जाणार आहे काय आपल्याला लागणार आहे. तव्यामध्ये ना एक दोन चमचे मी तेल गरम केले आणि यामध्ये फक्त एक कांदा आपल्याला बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे, कारण आपण हे दोनच वांग्याचं भरीत बनवतोय म्हणून आपल्याला अगदी एकच कांदा एवढा पुरेसा आहे. इथे बघू शकता बारीकसर असं चिरलेला कांदा आपण घालून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला ना जास्त काही परतून घ्यायचं नाही, म्हणजे अगदीच गुलाबी रंगावरती आपण हा परतून घेणार आहोत. म्हणजे कसं जो, जो कांदा जो कच्चा असतो ना तो दाताखाली आला ना खूप छान अशी चव देतो.
इथे ना मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या खलबत्त्यामध्ये ना याचा ठेचा करून घेतलेला आहे. भरपूर असा लसूण घा घातलेला आहे यामध्ये. आणि आता आपण हे साधारण दोन चमचे एवढं आपण हे घालून घेतो ठेचा. आणि मिरच्या ना एकदम झणझणीत अशा ह्या मिरच्या आहेत, तर तुम्हाला तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे खालीवर करून ना व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण हे बारीक केलेले जे वांगे आहेत ना ते आपण यामध्ये सोडून घेणार आहोत आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर शक्यतो ना तुम्ही सुद्धा लोखंडी तवा वापरा. मी यामध्ये लोखंडी तव्यावरच हे बनवून घेते आणि लोखंडी तव्यावर केल्यामुळे ना त्याचा स्वाद एकदम दुगना होतो, एकदम छान अशी याला चव उतरते. तर त्यामुळे तुम्ही शक्यतो लोखंडी तव्यावर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती टेस्टी असं हे भरीत स्मोकी फ्लेवरचं हे भरीत झालेलं आहे. व्यवस्थित एकजीव केल्यानंतर आपण हे भरीत सर्व केलेलं आहे आणि व्यवस्थित यावरती कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आणि मस्तपैकी हे भरीत ना बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम असं लागतं, हे खूपच भन्नाट चवीला लागतं आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर सोड सुद्धा तुम्ही तोंडी लावणीसाठी हे भरीत खाऊ शकता. मराठवाड्याच्या अशाच पारंपरिक आणि गावरान चवीच्या रेसिपी पाहण्यासाठी Deepali's Mejwani हे चॅनल नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि जो पहिला व्हिडिओ अपलोड केला होता त्याला जे भरभरून प्रेम दिले ना, तर या व्हिडिओला सुद्धा तेवढंच प्रेम द्याल हीच मी आशा करते. आणि इथे ना आपल्या चॅनलवर जर नवीन तुम्ही असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कसं मी ज्या नवीन नवीन रेसिपी शेअर करत असते त्या तुम्हाला सगळ्यात अगोदर दिसतील.